कृषी पूरक आणि कृषी उत्पादनावर प्रक्रिया करणाऱ्या उद्योगांसाठी विशेष सुविधा द्याव्यात. तसेच अन्न प्रक्रिया उद्योगात वाढ करताना बेरोजगार तरुणांना प्रोत्साहन दिले जावे, अशी मागणी इचलकरंजी येथील युवा नेते परवेज लतीफ गैबान यांनी केंद्रीय अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री चिराग पासवान यांच्याकडे नवी दिल्ली येथे भेटून केली. खासदार धैर्यशील माने यांच्या मार्गदर्शनाखाली परवेज गैबान यांनी नामदार पासवान यांची भेट घेऊन अनेक मागण्यांवर चर्चा केली. त्यावर पासवान यांनी गैबान यांच्याशी बोलताना सकारात्मक भूमिका स्पष्ट केली. यावेळी गैबान म्हणाले, फळभाजी प्रक्रिया करून त्यांची विक्री करण्यासाठी त्यास बाजारपेठ उपलब्ध करून देण्याची गरज आहे. फळ आणि भाजी प्रक्रिया केल्यानंतर त्यांची निर्यात करण्यासाठी उद्योजक तरुणांना केंद्रीय फूड प्रोसेस इंडस्ट्रीज मंत्रालयामार्फत भरघोस सहकार्य मिळायला हवे. आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाच्या असणाऱ्या ज्वारी, नाचणी, मशरूम, मसाले, मका या अन्न घटकांवर प्रक्रिया करणाऱ्या उद्योगात भरारी घेण्यासाठी तरुणांना व महिलांना प्रशिक्षण दिले पाहिजे. यासह आवश्यक निधी उपलब्ध करून दिला पाहिजे. अन्न प्रक्रिया उद्योगात केंद्रीय फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीज मंत्रालयाने विशेष लक्ष दिल्यास प्रामुख्याने महाराष्ट्र आणि पर्यायाने देशाची अर्थव्यवस्था मजबूत होणार आहे. दरम्यान भारत हा कृषी देश आहे. महाराष्ट्रात कृषी पूरक उत्पादन मोठ्या प्रमाणात होते. देशाची आणि विशेषतः महाराष्ट्राची अर्थव्यवस्था बळकट करणाऱ्या फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीजच्या माध्यमातून महिला आणि तरुणांना सक्षम करता येते. त्यासाठी विशेष सहकार्य केले जावे, अशी अपेक्षा युवा नेते गैबान यांनी यावेळी व्यक्त केली.